जो काही या पाच वर्षामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस दो ह्या पाच वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळ खंडोबा करून ठेवला आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वल्गणा करत असेल तर, तर जोपर्यंत वसंत या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये तो निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही की पहिल्यांदाच मी पक्षातलं बाहेर पडलो तर कुठल्या जा पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलेलं नाही मुळात मी ज्या विषयावरती स्टिक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसंत निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलीही दुमत नाही आहे परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रियाताई सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते काँग्रेसचे सुद्धा बाड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशा प्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा सा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार या विषयावरती मी स्टिक होतो मी ठाम होतो आणि आजसुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळे वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो असं बोललं जात आहे की तुमची पोस्ट ही राज ठाकरेंना डिवर्सनरी आहे राज ठाकरे भाजप मध्ये गेले आणि कोणी नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय राज साहेब भाजपमध्ये गेलेले नाही आहेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांग राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि कोणाला दिवसलेलो पण नाही भविष्यात आयुष्यात दिवसणार सुद्धा नाही भेटली शिवसेनेच्या धनुष्यबानावरती त्यांची उमेदवार जे आहे मला उभे करणार आहेत काय वाटतं मनसे इकडे इंजिन असणार नाही धनुष्य मग का त्यांना घ्यायची वेळ नाही मी आता पक्षातून बाहेर पडलेलो आहे मी पक्षाच्या तेही धोरणांपासून मी हरकत घेतलेली आता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात ठाम लोकसभा निवडणूक लढवणार आहात तुम्ही महाविकास आघाडीच्या सर्वच पक्षांना भेटला शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातलं बाहेर पडले मी एक मोड बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंगत येऊ द्या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाइप मध्ये होतो आणि ह्या पाईपलाईन मध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्यात की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते नक्की पाणी कुठं मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की ह्या माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतर ना मग या महाराष्ट्राला कळत की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्य करता ज्यावेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजरं आडवी जातात किती लोक आडवी येतात तरी सुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी समोर चॅलेंज कुणाला एकतर्फी होऊ देणार चॅलेंज आता तुमच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये मुली बंदा केली होती निवडणूक एकतर्फी होईल त्या लोकांसाठी दोस्तीत कुस्ती झाली तरी की ती नोरा होणार नाही ती चितपटच मारणार <laughs> नाही पण भाजपला आहे म्हणजे भाजपला म्हणायचं मग कुणाला म्हणणार ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले नसते आणि ह्या सगळ्या गोष्टी योग्य वेळी बाहेर काढणं आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढत ह्या बारा तारखेपासून तर आजच्या बावीस तारखेपर्यंत काय घटना घडल्या या दहा दिवसामध्ये ज्या वसंत मोरे बाहेर पडल्यानंतरनं दहा दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कुणाकुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती या सगळ्या गोष्टींनी येणाऱ्या दहा दिवस